मुरांबा या मालिकेच्या अठरा जानेवारीच्या भागामध्ये आता मात्र रिसॉर्टमध्ये मुद्दाम जवळीक करण्याचा रेवा प्रयत्न करत असते आणि आपल्या दोघांना आपल्या दोघांचा मी टाईम द्यायला पाहिजे असं आता अक्षयला मुद्दाम त्याच्याशी जवळीक करत बोलत असतानाच अक्षय तिच्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करत असतो. आता रेवाच्या तावडीतून कसं सुटायचं हा विचार करत असतानाच अचानक बेल वाजते. अक्षय एकदम सुटकेचा निश्वास सोडतो आणि कुणीतरी आलंय म्हणून दार उघडतो तर अक्षयची ऑर्डर आलेली असते. आता मात्र रेवा सांगते, पण आम्ही ही ऑर्डर मागवलेलीच नाहीये. अक्षय म्हणतो, नको मागवू दे, तरीसुद्धा मला खूप भूक लागले, मी आता हे खाणं खाणार. रेवा म्हणते, असं काय करतोस, अरे ही आपली ऑर्डर नाहीये. त्यावरती आता मात्र अक्षय त्या ऑर्डरवरती ताव मारतो आणि त्याच वेळेला तिकडे भन्नाट एंट्री करत जान्हवी आणि आता इकडे आनंद येतो. रेवा त्यांच्याकडे पाहतच बसते. आम्ही ही ऑर्डर केलेली आहे, आम्हाला कळलं तुम्ही इकडे आहात म्हणून तुमच्यासोबत कंपनी म्हणून आम्ही आलोय असं म्हणत धमाकेदार एंट्री करत वेळेमध्ये अक्षयला वाचवण्यासाठी जान्हवी आणि आनंदचा हा प्लॅन असतो. तोपर्यंत इकडे रमाकांत आता मात्र सगळे बागकाम करत असताना अभिला म्हणतो, जर का इलेक्शन घ्यायची वेळ आली रमा किंवा रेवा तर तू कुणाला वोट देशील? यावरती अभि म्हणतो, हे काय बोलणं आहे, म्हणजे रमाचं अक्षयवरती आणि अक्षयचं रमावरती प्रेम आहे तरीसुद्धा रेवा ही त्याची जबाबदारी आहे ना, त्यामुळे रेवासोबत त्यांनी नीट वागायलाच पाहिजे. रमाकांत म्हणतो, मी कोणी कसं वागायला पाहिजे कोणी कसं वागायला पाहिजे हे काही सांगत नाहीये, फक्त जर वोटिंग करायची वेळ आली तर रमा की रेवा असं म्हणत रमाकांत आता मात्र अभिला मोठ्या संकटात टाकतो. अभि विचार करतो, माझं काहीतरी चुकतंय का बाबा, म्हणजे मी कुठेतरी चुकतोय का म्हणून तुम्ही मला असे प्रश्न विचारताय? यावरती रमाकांत म्हणतो, तसं नाही, म्हणजे रमाबद्दल तुझ्या मनात इतका राग का आहे? यावरती अभि म्हणतो, तुम्हाला काय वाटतं मी वाईट माणूस आहे का? यावरती रमाकांत म्हणतो, हे बघ तू वाईट माणूस नाहीयेस, पण वाईट माणसा नसताना सुद्धा तू चांगला माणूस असताना तू नेहमी चांगलीच गोष्ट करशील असं पण नसतं ना, असं म्हणत तो आता रमाची बाजू अभिला समजावून सांगत असतो. इकडे जान्हवी आणि आनंदची एंट्री बघून इतका आनंद होतो अक्षयला की खरंच आपल्या मदतीला अचानक वेळेला देवासारखे हे लोक धावून आले आणि दादा वहिनी तुम्ही इथे कसे असे म्हणत आता मात्र अक्षय नाटक करायला लागतो. रेवा म्हणते, हो तुम्ही इथे कसे, म्हणजे तुम्ही आमचा पाठलाग करत इकडे आलात का? आनंद म्हणतो, अगं आमचं तर खूप आधीपासून या रिसॉर्टला यायचं ठरलंय, या रिसॉर्टला आल्यावरती जेव्हा गेस्ट लिस्ट चेक करत होतो ना तेव्हा तुमचं नाम आणि रूम नंबर दिसला म्हणून इथपर्यंत आलो. त्यावरती आता मात्र रेवा म्हणते, पण तुम्ही इथेच कसे? जान्हवी म्हणते, आम्हाला पण आमचा एकत्र टाइम घालवायचा होता ना म्हणून आम्ही इकडे आलो, पण आमच्या आधी तुम्हीच इकडे आलेलं आम्हाला काय माहिती, पण मला असं वाटतंय तुम्ही दोघांनी एकच रूम घेऊन खूप मोठा गोंधळ केलेला आहे, असं म्हणत आता मात्र आनंद मुद्द्याला हात घालतो. रेवाकडे बोलायला दुसरं काहीच नसतं. त्यावेळेला आनंद म्हणतो, पण मला कळलं नाही तुम्ही एकच रूम का बुक केलीत? अक्षय म्हणतो, अरे एक रूम कशी, म्हणजे रूमच अवेलेबल नव्हत्या असं मला रेवा म्हणाली. रेवा म्हणाली की रूम अवेलेबल नाही आहे म्हणून तिने एकच रूम बुक केली, असं म्हणत आता मात्र रेवा अक्षयला दूर करण्यासाठी आनंद जान्हवीने केलेला प्लॅन वर्कआउट होत असतो. इकडे रमा एकटीच आपली फ्रूट सॅलड एन्जॉय करत असते. तोपर्यंत आनंद म्हणतो, असं कसं, अरे रूम आहेत खाली, आत्ता आम्ही ज्या वेळेला आलो ना तेव्हा आम्ही पाहिलं ना खाली दोन रूम अजूनही शिल्लक आहेत. अक्षय ते काही नाही, तू आता रेवासोबत इथे राहून तिला त्रास नको देऊस, म्हणजे कसं आहे ना कित्येक गोष्टी असतात तुला तिला सांगता पण येणार नाहीत, त्यामुळे तू तिला आता त्रास देण्याचं काहीच कारण नाहीये. आत्ताच्या आत्ता ही रूम खाली कर, तिकडे दुसरी एक रूम आहे त्या ठिकाणी जा. यावरती अक्षय म्हणतो, अरे पण दादा कसं काय रूम अरेंज होईल? यावरती आनंद म्हणतो, जा जा लगेच रूम अरेंज होईल, तू जाऊन बघ तरी, असं म्हणत रमाच्या रूममध्ये आता मात्र अक्षयला पाठवण्याचा जान्हवी आनंदचा प्लॅन असतो. रेवा सांगते, राहू दे ना आता. जान्हवी म्हणते, असं कसं, अगं बेबी मूनला आलात ना तुम्ही, मग ॲडजस्टमेंट वगैरे करण्यासाठी काहीच नसतं, ही ॲडजस्टमेंट करायची तुम्हाला काही गरज नाहीये. हे बघ रूम आहे, तू तुझं एन्जॉय कर बरं, जा तू जा अक्षय तुझं सामान, असं म्हणत अक्षय आणि आनंद बाहेर पडतात. इकडे आता जान्हवी सांगत असते, हे बघ रमा, तू न कोणत्याही गोष्टीमध्ये कॉम्प्रोमाइज करायची काहीच गरज नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, हे बघ तुझा ना अक्षय असला जरी जवळचा तरी तुला मी टाइम पाहिजे, तू एकटीच राहा. आता इकडे रमाच्या रूममध्ये आनंद अक्षयला घेऊन येतो. अक्षय म्हणतो, हे काय, तुम्ही तर म्हटला होतात की रूम रिकामी आहे, मग रूममध्ये ह्या कोण आहेत? यावरती आनंद म्हणतो, कसं आहे ना, म्हणजे तुम्हाला योग्य ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे, हीच तुमचं योग्य ठिकाण आहे आणि हीच तुमची योग्य व्यक्ती आहे, असं म्हणत आता मात्र रमाच्या इथे अक्षयला सोडल्यावरती रमा खूप खुश होते. अखेर काही निमित्ताने का होईना अक्षय आणि रमा एकत्र आलेले असतात. रूममध्ये आल्यावरती रमा म्हणते, अच्छा म्हणजे मी आता कुणीही झाले का? काय बोललास आनंददादांच्या समोर, काय बोललात तुम्ही? यावरती अक्षय म्हणतो, आत्ता सुद्धा वेळ वाया घालवत भांडत बसणार आहेस का? भांडायला आपल्याकडे वेळ नाहीये, आपल्याला मस्तपैकी एन्जॉय करायचं आहे, असं म्हणत रमाला मिठीत घेत आता दोघंजण नवरा बायको म्हणून एकत्र आलेले असतात. तोपर्यंत इकडे अभि म्हणतो, बोला ना बाबा, तुम्हाला काय म्हणायचंय, मी वाईट माणूस आहे का? यावरती इकडे आता लगेचच त्याला रमाकांत म्हणतो, हे बघ तू वाईट नाहीयेस, तू खूप चांगला आहेस, पण म्हणून चांगल्या माणसाकडून नेहमी चांगलंच कृत्य होतं किंवा बरोबरच कृत्य होतं असं नाही, चांगली माणसं खोट्या माणसांच्या जाळ्यामध्ये अडकतात, असं म्हणत रेवा तुला या सगळ्यामध्ये फसवते आहे किंवा रेवा तुला या सगळ्यामध्ये अडकवते आहे, असं सांगत आता रमाकांतने अभिचे चांगलेच डोळे उघडलेले असतात. अभिला रमाकांतचं म्हणणं थोडं थोडं समजत असतं, आपल्याबद्दल काहीतरी धोका होतोय हे समजतं.
इकडे रमा सांगत असते, कोणत्या का निमित्ताने होईना, म्हणजे ह्या रेवाच्या निमित्ताने का होईना आपण दोघं जण एकत्र आलो, नाहीतर आपल्या घरच्यांनी आपल्याला कधीतरी एकत्र पाठवलं असतं का? अक्षय म्हणतो, ते सगळं जाऊ दे, हा जो वेळ आहे ना तो एन्जॉय करूया. तुला माहीत नाही रमा, मी त्या रेवाच्या तावडीत कसा अडकलो होतो तो, तिच्या तावडीतून सुटण्याचा मला काही मार्गच सापडत नव्हता. रमा म्हणते, तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही, ज्या ज्या वेळेला तुम्ही तिच्या तावडीत अडकाल ना त्या त्या वेळेला मी तुम्हाला तिथून बाहेर काढायला नक्की येईन. अक्षय म्हणतो, हे हे असंच हे असंच माझा ती गाल ओढत होती, माहिती आहे का तुला? रमा म्हणते, तुम्ही काळजी करू नका, पण तुम्हाला तिच्याजवळ गोड गोड बोलण्याचं नाटक करायला लागणारच आहे, कारण आपल्याला सत्य काय आहे हे जाणून घ्यायचं आहे ना. सत्य जाणून घेण्यासाठी तिच्याशी गोड गोड बोलण्याचं नाटक करून तुम्हाला तिच्याकडून गोड गोड बोलून सगळी माहिती काढायलाच पाहिजे. अक्षय म्हणतो, हो तर, पण तो त्याच्या आधी तुझ्याशी गोड गोड बोलून नको का, असं म्हणत दोघं जण एकमेकांसोबत रोमांस करत असतात. इकडे आता बराच वेळ आनंद आणि जान्हवी आपल्या रूममधून जात नाहीत म्हटल्यावर ती रेवा म्हणते, तुम्ही तुमची रूम घेतलेत ना, मग त्या रूममध्ये तुम्ही जाणार आहात ना? यावरती आता मात्र लगेचच जान्हवी म्हणते, असं कसं, आम्ही तुझ्यासाठी इथे थांबलोय. आनंद म्हणतोय, हो अगं तू बेबी मूनला आलेस ना, मग त्यासाठी तुला कंपनी द्यायला नको का? तुला कंपनी देण्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहोत. एक लक्षात ठेव रेवा, बेबी मूनला तू एकटी कशी राहशील? काय ग जानू? जान्हवी म्हणते, हो तर बेबी, अरे हिला एकटीला सोडून आपण कुठे जायचंच नाहीये. यावरती रेवा विचार करते, अक्षयला ह्यांनी बाहेर पाठवलं आणि आता मला कंपनी द्यायला आलेत. पण जान्हवी आणि आनंद मुद्दाम रेवाला सोडत नसतात तोपर्यंत, कारण ही उगाच जाऊन काहीतरी गडबड करेल. पण रेवा ऐकायला तयार नसते. तरी सुद्धा रेवा उठते आणि म्हणते, मी आलेच, असं म्हणत रेवा आता रमा आणि अक्षय यांच्या रूमकडे यायला निघते. दोघं जण एकदम रोमॅन्टिक मूडमध्ये असताना धाड धाड दार वाजवत तिकडे रेवा येते आणि दार उघड अक्षय मी आले असं म्हणते. मग मात्र आता रमा हादरते, काय करायचं, ह्या रेवापासून कसं काय वाचायचं, दोघांना कळत नाही. अक्षय म्हणतो, लप लप. रमा म्हणते, लपू कुठे? मग अक्षय कपाटाचं दार उघडतो, रमाला आतमध्ये जवळजवळ कोंबतो आणि तिचं सामान, तिची पर्स, तिचा मोबाईल सगळं आतमध्ये टाकून देतो आणि आता रेवासाठी दार उघडतो. रमा आपलं आता मस्तपैकी त्या कोनाड्यामध्ये बसून राहते. त्यावर ती रेवा म्हणते, काय रे इतका उशीर का झाला? अक्षय म्हणतो, काही नाही, बोल ना, तू कशी काय इकडे? रमाला आतमध्ये खूप गरम होत असतं आणि त्याच वेळेला रमाचा पडलेला झुमका गडबडीमधला हा रेवाला सापडतो आणि हा कुणाचा झुमका असं म्हणत ती आता अक्षयला जाब विचारते. अक्षय म्हणतो, हा झुमका मला काय माहित, असं म्हणत अक्षय सुद्धा अंजान असल्याचं आता मात्र सोंग घेतो. रमा विचार करते, आत्ता जर हिला कळलं की हा झुमका माझा तर खूप मोठा गोंधळ होईल.
पण असं काही होत नाही. या सगळ्यातून अक्षय रमा सुखरूप वाचतात. त्याच वेळेला अक्षय आता रात्रीच्या वेळेला बाहेर येतो तर रमा एकदम सुंदर मॉडर्न लुक घेऊन आलेली असते आणि अक्षय तिच्याकडे बघून शिट्टी वाजवायला लागतो आणि इंग्लिशमध्ये बोलायला लागतो. त्यावेळेला रमा सांगते, no English, no Hindi, only ash. असं म्हटल्यावरती अक्षय म्हणतो, ऐश बघू बघू तुमची आईच बघू, तुमच्या आयुषमध्ये काय काय दिसतंय. दोघांचा छानपैकी रोमांस चालू असतो. दोघंजण एकमेकाच्या समोर असतात. इतकंच नाही, दोघंजण एकमेकाच्या मिठीमध्ये स्विमिंग पूलमध्ये एंटर करतात आणि त्यांचा छान भन्नाट रोमांस चालू असतो. अक्षय रमा खऱ्या अर्थाने बेबी मूनच्या ऐवजी हनीमूनच एन्जॉय करत असतात. तितक्यात तिथे रेवा येते, हे सगळं बघते. रमाला अक्षयच्या मिठीत बघून रेवा आता एकदम चवताळून उठते. खरंच रेवाने दोघांना पाहिलं असेल का? आणि खरं तर रेवा आपल्याच तोंडून ती स्वतः प्रेग्नंट नाही हे सुद्धा अक्षयसोबत कबूल करणार.